आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. घुल्लेवाडी, तालुका चंदगड येथील सुपुत्र व सध्या भारतीय सैन्य दलात हवालदार पदावर कार्यरत असलेले मराठा लाईट इन्फंट्री बेळगावचे हवालदार सुनील वसंत सलाम, वय 37, 11 मराठा यांचे आज सकाळी 10 वाजता सेवा बजावत असताना हृदयविकाराने दुःखद निधन झाले. जवान सलाम यांचे जन्मगाव घुल्लेवाडी, तालुका चंदगड असून अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन देशसेवेसाठी लष्करामध्ये ते भरती झाले होते. हा उमदा युवक देशसेवा बजावत असताना आज अचानक देवाघरी निघून गेलेला आहे. या आकस्मिक ओढवलेल्या संकटामुळे घुल्लेवाडी व पंचक्रोशीत दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ, भाऊजे असा परिवार आहे. शासकीय इतमामात आज घुल्लेवाडी येथे दुपारी 3 वाजता अंत्यसंस्कार होणार आहेत.